नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे आपण आई एकविरा केसरी मैदान. आज अ, एकविरा केसरी मैदानामध्ये आज अ, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी हिंद केसरी बकासूर आणि हिंद केसरी मथुर ही जोडी पळाली गट नंबर सत्तावीसमध्ये आणि चांगली गाडी पळाली गटाला. आज अ, रणजित सर आपल्याला भेटलेले, तर रणजित सर नमस्कार.
नमस्ते.
कशा प्रकारे होतं आज एक नियोजन मथुर आणि बकासूरचं आणि गाडी पण आज छान पळाली?
मथुर आणि बकासूर नियोजन कालपर्यंत सगळं गुपित होतं. मला माहीत नव्हतं, मामाला माहीत नव्हतं, मोहिला माहीत नव्हतं, कोणाला माहीत नव्हतं. आमचे दुसरे नियोजनाचे भाष्य वैभव ड्रायव्हर सुसगाव यांनी आणि शुभम पाटील या दोघांनी नियोजन केलं होतं. काल चार वाजेपर्यंत कोणाला काही माहीत नव्हतं. राहुलभाई काल लाईव्ह आले आणि हा मोठा धमाका त्यांनी केला. ते आम्हाला सगळ्यांना तवा तवा सगळं कळालं आम्हाला. म्हणजे वैभव ड्रायव्हर आणि शुभम दोघांनी तो पायरा केला होता.
कसं होतं एक मैदानाचं नियोजन कसं होतं, मैदान कशी वाटली, फाटी कशी वाटली? कारण मावळ तालुक्यातील आज एकविरा मैदानामध्ये लई दिवसात नाही मैदान भरले.
नाही, आम्हाला कालपर्यंत असं वाटत होतं की मैदान कसं होतंय किंवा काय, पहिल्यांदा मैदान इकडं असं होतंय, थोडंसं प्रश्नचिन्ह होतं. आल्यानंतर त्यांनी फाट्या रुंद आहे, त्या अंतर मापात आहे, म्हणजे जसं पाहिजे नऊशे हजार फूट तसं अंतर आहे. प्रेक्षकांची अगदी व्यवस्थित सोय आहे, म्हणजे कुठली बेशिस्त नाही, सगळी शिस्त असे आहे आणि एक सुंदर एक पारदर्शक मैदान सकाळपासून चालू आहे.
आज ड्रायव्हर आपले बबलू चाचा होते, काय सांगसान त्यांच्याबद्दल, काय सांगसान? आज गाडीवरती बसून त्यांनी एक गटपास एक विजयी केलेली गाडी.
बबलूच्या काल चार वाजता मला फोन आला की नक्की काय झालंय म्हणून. तर म्हणलं मला म्हणलं आताच कळतंय. आम्ही जेव्हा राहुलभाईची बाईट बघितली तेव्हाच आम्हाला सगळ्यांना कळालं. चाचांना मग संध्याकाळी पाच वाजता फोन करून बोलवलं आणि त्यानंतर मग सगळं बबलूच्या गाडी पहिले आणल्याची सगळ्यांची इच्छा होती की माय आम्ही दोन वेळा मुंबईला गेलो तेव्हा सगळे मला तुमचे यूट्यूबर्स असतील, प्रेक्षक असतील, सगळ्यांना सगळ्या मला विचारत होते ही गाडी लवकर पळवा. आणि आज तो हा एकविराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या एकविरा नगरीमध्ये आज तो योग आज जुळून आला. गट चांगला, दोन्ही बैल चांगली पळाली, गट चांगल्या अंतरानं पास केला, गाडी चांगली पळाली.
आज दोन भाऊ एकत्र पाहायला भेटले आम्हाला.
काय मी मागं सांगितलं, बैलगाडी क्षेत्रामध्ये कोण कोणाचा वैरी नाही, कोण कोणाचा दुश्मन नाही. जसं खेळाडू आहे तो खेळाडूचे प्रतिस्पर्धक, तो स्पर्धक त्या ठिकाणी असतो फक्त फाटीवर. बाहेर नंतर सगळे आम्ही मित्र आहोत, आम्ही एकमेकाचे आमचे जिव्हाळे संबंध आहेत. राहुलभाई असतील, शुभम असेल, सगळ्यांचे आमचे जिव्हाळे संबंध आहेत. आम्ही मागं बोलून दाखवले, दादांनी बोलून दाखवले, आम्ही बोलून दाखवले. पण थोडंसं प्रेक्षक असते, थोडंसं उन्नीस वीस प्रेक्षकांचे एकमेकांचे विचार असते, त्याच्यानंतर हे होतं. पण काय नाही, आम्ही पुन्हा सिद्ध केलं की आम्ही एकच आहोत. ज्या ठिकाणी शर्यत पाहिजे तिथं शंभर टक्के शर्यत होणार, जिथे एकत्र पाहिजे तर आम्ही शंभर टक्के एकत्र पाहणार.
दोन भाऊ एकत्र आल्यावर थोडी वेगळीच मज्जा पण.
हा, म्हणजे शंभर टक्के सगळ्यांच्या इच्छा होती की हे दोन बैल एकत्र पळावीत आणि इथून पुढे पळतील. आज पळाला, इथून पुढे पळेल, एकत्र पळतील, विरोध पळतील. हे खेळ आहे, या खेळात सगळं शंभर टक्के होणार.
मथुरबद्दल काय सांगसान आज?
नाही, mathur हा बैल आहे नाही, माझ्या माहितीप्रमाणे मुंबईच्या बिंजोर क्षेत्रामध्ये लक्षानंतर एक जास्त वेळ बिंजोरला राहणारा बैल तो, म्हणून मथुरची ओळख आहे. पब्लिकचा बादशाह. आणि जेव्हापासून पळतो तेव्हा आतापर्यंत बैल पळतोयच. असं कधी क बैल थांबलाय असं काय झालेलं नाही. त्याचे मालक बी त्या बैलावरती नितांत प्रेम करतायत, त्यामुळे त्या प्रेमाची कुठं पोच पावती mathur त्या मालकाला देतोय, एवढं सांगेन.
राहुलभाई बद्दल काय सांगसान?
राहुल भाई काय दोस्ती दोन्ही राधा माणूस आहे. कधी फोन केला शंभर टक्के आदर आपुलकी. त्यांनी कधी फोन केला तर तिचा आदर आपुलकी असते. कधी त्यांच्या घरी फार्म हाऊसला गेलो, घरी गेलो, त्यांचा मान सन्मान चांगला आहे. म्हणजे एक दिलदार मनाचा माणूस आहे.
तर धन्यवाद, दोन मिनटं वेळ दिला आम्हाला आणि आज अं, आई आई एकविराच्या कृपेने आज एक नंबरचे फायनल करू.
शंभर टक्के आमची बी आई एकवीरा तीच प्रार्थना आहे. त्यांच्या पदवर्षाने पाहून नगरीत आम्ही आलोय, त्या माऊलीचा गुलाल आमच्या अंगावर पडो ही त्या माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.